मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे गणेश चतुर्दशी आणि मी आता निघालेलो आहे गणपती आणायला. आपला मराठी पोशाख घातलेला आहे आणि मित्रांनो खूप वाजलेले आहेत, थोडं मखर सजवण्यासाठी मला उशीर झाला होता. तर आता वाजलेले आहेत अकरा आणि आता मी निघालेलो आहे गणपती आणायला. आज गणपती बाप्पा येणार आहेत मित्रांनो. तर जसं की म्हटलं जातं, गणपती बाप्पा येण्याच्या दिवशी सृष्टीसुद्धा नटली जाते, पृथ्वीसुद्धा नटली जाते. हिरवा शालू नेसून बघा निसर्गाचं हे रूप बघताय तुम्ही, खूप सुंदर अशा रीतीनं निसर्ग नटलेला आहे बाप्पाच्या स्वागतासाठी. बाजूच्या एका घरामधला गणपती आता आणलेला आहे, तर दाखवतो तुम्हाला मी. म्हणजे माझा भाचाच आहे ओम. ओम हाय कर, हाय. हो, ओमचा गणपती आलेला आहे. होय, भाविक आलेला आहे मुंबईवरून. भाविक येतोय आता खाली, गणपती आणायला निघालेले आहेत. भाविक, झाली का तयारी? आणि पप्पा कुठे आहेत? जानू? भाविक आलेला आहे. हा भाविक माझे सर्व व्हिडिओ बघत असतो. भाविक हाय कर.
हाय.
भाविक, तू व्हिडिओ बघतोस ना सगळे?
हो.
हा, तर भाविक व्हिडिओ बघतो सगळे आणि मुंबईला गेल्यावरती आपले व्हिडिओ सुद्धा दाखवतो सगळ्यांना. भाविक, गणपती कोण घेणार आहे? तू की पप्पा?
पप्पा.
तू घेणार, पप्पा घेणार आहेत.
पप्पा. हो.
मग कितवीला आहेस तू?
पाचवी.
पाचवीला. मग आता गणपतीला कसं वाटतंय आलायस तर?
चांगला.
मग मजा करायची ना, नाचणार ना?
हो. हो.
मित्रांनो भाविक लहान होता तेव्हा खूप मजा करायचा, आता तर काय मोठा झालाय, आता खूप मजा करू आम्ही. तर मित्रांनो लाईट आलेला आहे आणि आता तुम्हाला दाखवतो डेकोरेशन आतमधलं. अजून बाहेरचं काही लाईट वगैरे लावायचं बाकी आहे आणि हे आहे आमचं डेकोरेशन. खरं तर मंडप कितीही सुंदर असो पण बाप्पा बसल्यावरतीच मंडपाला शोभा येते. आणि आता बघताय तुम्ही मंडप असा दिसतोय. तर थोड्या वेळाने बाप्पा जेव्हा मंडपामध्ये बसतील त्यावेळेस मंडपाची शोभा अजून वाढेल. तर दोन दिवस मंडप बनवायला लागले मित्रांनो. हे एकटाच होतो त्याच्यामुळे मंडप बनवण्यासाठी दोन दिवस लागले. रात्री सुद्धा काल साडेतीन वाजले मंडप तयार करण्यासाठी आणि लाईटचं वगैरे काम होतं ते आज सकाळी थोडंसं केलेलं आहे. तर मंडप कसं झालंय हे मला नक्की सांगा तुम्ही. आपल्याकडे एक दुसरा छोटा माणूस आलेला आहे, दरवर्षी असतो लुडबुड लुडबुड करणारा. आणि हे बघा, ही आहे आपली जान्हवी. जानू, जानू हाय कर.
व्हिडिओ बघतेस ना युट्यूबवरती? हा बघा, जानू सुद्धा व्हिडिओ बघते. जानू आलेली आहे गणपतीसाठी, गणपती बाप्पा आणायला निघालेली आहे जानू. आणि मित्रांनो हा बघा, हा ओम आलेला आहे. ओम हाय कर. हा युट्यूबवर दिसणार आहेस तू. गणपती आणलास? चल आता आपला गणपती आणायला जाऊया.
तुमचं आणलं?
मित्रांनो हा बघा दीपक दादा आहे वरच्या घरामधला. आता आम्ही सगळे मिळून गणपती आणायला चाललेलो आहोत. निघालेलो आहोत आम्ही गणपती आणायला. आणि पंकज सुद्धा आलेला आहे. काल रात्री बसलेल्या ट्रेनला, सॉरी लक्झरीला. तर लवकरच आलाय तरी सुद्धा. जो दादा आला त्याला जवळजवळ चोवीस तास गेले बसला आणि खूप ट्रॅफिकमुळे खूप उशीर होतोय लोकांना. तरीसुद्धा काही लोक वेळेत येतात, काही लोक उशिरा येतात. तर आम्ही निघालेलो आहे गणपती आणायला आणि बघताय माझ्यासोबत किती जण आहेत ते आता. ओम दादा, भाविक, जानू, पंकज निघालेलो आहोत आम्ही गणपती आणायला. तर चला बघूया आता. तर मित्रांनो आलेलो आहे गणपती कारखान्यामध्ये, बघताय तुम्ही. आणि बहुतेकशे गणपती सगळे गेलेले आहेत. हा आहे माझा गणपती आणि इथे कारखान्यावाल्यांचा जो गणपती आहे तो रेडी होतोय, मी दाखवतो. हा बघा, हा आहे आपला गणपती. धोतर आणि फेटा मी स्वतः लावलाय. कसा लावलेला आहे तो सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे बघताय जो कारखानदार आहे अमोल देवरुखकर, त्याचा गणपतीचं काम अजून चालू आहे. मूर्तीचं काम बघताय तुम्ही, हा आहे मूर्तीचं नाव. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक दाखवतो तुम्हाला, स्वामींचा फोटो काढलेला आहे हातावरती. खूप सुंदर आणि म्हणजे खरंच बघण्यासारखा फोटो काढलेला आहे. दादाचा हा गणपती चॉईस केलेला आहे मित्रांनो. अनु बाप्पा आवडला काय? अजून एक मित्रांनो मातीची मूर्ती आहे, मला खूप आवडलेली आहे. ही बघताय, खूप जाडजूड अशी मूर्ती आहे आणि सुंदर मूर्ती आहे. रंगकाम सुद्धा बघताय तुम्ही, ओंकार आणि अमोल देवरुखकरचं. त्या ठिकाणी बैल सुद्धा आहेत रेडी, फक्त हे गेल्या वर्षीचे आहेत. बरेच गणपती आता शिल्लक राहिलेले आहेत मित्रांनो. बाळूमामांच्या रूपातला हा एक गणपती बाप्पा आहे मित्रांनो, खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर लालबागचा राजा, छोटी मूर्ती आहे.
बदल लागणार आपण सांगायला लागेल बदल.
तो वरती शिव्या घालतोय.
होय.
तो वरती कुठला बदल मला शंका नाही म्हणून बदलतोय तुम्ही.
तुमची आहे काय?
गाडी चालली पाहिजे ना. ते कुठे गेला वैभव?
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया,
मोरया.
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती हातगाडी काय तो आपल्याला तर घासगाडी आहे. कायमचं पडाय मुद्दाम.
आता मग बाप्पा तिकडे तिकडे कर.
Ganpati Bappa Morya.
चप्पल घाल.
बाबा हात काढलात? हां हां. तर मित्रांनो, गणपती बाप्पा आपले आलेले आहेत आणि घरामध्ये विराजमान झालेले आहेत. थोड्या वेळानं मखरामध्ये विराजमान होतील. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आमची वेदू सुद्धा आहे बघा इथे. वेदू तयार झालेली आहे गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर. वेदू, ओ वेदू, हाय कर हाय.
हाय कर, हाय कर, टाटा कर, टाटा कर.
वेदू खेळते ओम दादा बरोबर.
जय देव जय देव मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुमेश्वरा हिरे गणपत मुकुट शोभ शोभरा गुणगुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कैवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामा.